लातूर येथे रेल्वेची पीटलाईन ही नव्या वर्षातली मोठी गिफ्ट, खासदार सुधाकर श्रृंगारे यांनी सांगितले पीटलाईनचे महत्त्व. लातूर रेल्वे स्टेशन येथे रेल्वेची पीटलाईन उभारण्यात यावी अशी मागणी मागील अनेक वर्षापासून प्रलंबित होती. मात्र लातूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार सुधाकर श्रृंगारे यांनी केंद्र शासन व रेल्वे प्रशासनाकडे सातत्याने पाठपुरावा करून लातूरसाठी पीटलाईन मंजूर करून आणली. या पीटलाईनमुळे लांब पल्ल्यांच्या रेल्वेगाड्या लातूर रेल्वे स्टेशनहून सोडता येऊ शकतात. सध्याची तिरुपती ही एक्सप्रेस सोलापूरहून सोडण्यात येते. पीटलाईन झाल्यानंतर तिरुपती आणि अजमेरसारख्या गाड्या या लातूर स्टेशनहून सोडता येऊ शकतात. सर्वार्थाने लातूरकरांचा फायदा होईल, असे खासदार सुधाकर श्रृंगारे यांनी आज 7 जानेवारी रोजी पत्रकारांशी बोलताना सांगितले. लातूर येथील पीटलाईनसाठी 27 करोड 70 लाख रुपयांचा निधी उपलब्ध झाला आहे. त्यामुळं मतदारसंघातील रेल्वेची संख्या वाढवणं, रेल्वे थांब्याच्या मागण्या, अत्याधुनिक यंत्रणेद्वारे रेल्वेचं संचालन, सुसूत्रीकरण आदी बाबी आता उपलब्ध होणार आहेत. या कामी पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव, रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भारतीय रेल्वे बोर्डाच्या अध्यक्षा जया वर्मा सिन्हा आणि संचालक मंडळ यांनी केलेल्या सहकार्याबद्दल खासदार श्रृंगारे यांनी त्यांचे आभार मानले आहेत.
आमच्या पीटलाईनचा प्रश्न हा होता की लोकांना पीटलाईनचं महत्त्व काय होतं, महत्त्व काय आहे हे कुणाला माहीत नव्हतं. जेव्हा जेव्हा मी रेल्वे मागत होतो, आदरणीय आमचे रेल्वे मंत्री त्यावेळेसचे असतील, पियुष गोयल असतील, आदरणीय आमचे आत्ताचे रेल्वे मिनिस्टर आदरणीय वैष्णवीजी असतील, आदरणीय रावसाहेब दानवे साहेब असतील, त्यांच्याकडे मी हमेशा त्यांच्याकडे जायचं आणि माझे पीट लाईनचा ह्याबद्दल बोलायचं. संसदेमध्ये 4-5 वेळेस मी याच्यावरती 0 आवर्समध्ये बोललो, काही 377 आवर बोललो, काही क्वेश्चनमध्ये बोललो. तर ते मला ह्याचा हमेशा पॉझिटिव्ह रिस्पॉन्स मिळत गेला. आणि आज ही पीट लाईन आज माझ्या 4 वर्षाच्या पाठपुराव्याची लातूर शहराला म्हणजे लातूर जिल्ह्याला मी आणू शकलो तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे, माझ्या जनतेच्या आशीर्वादामुळे, लातूर जिल्ह्यात सगळ्या तमाम जनतेला आमच्या आशीर्वादाच्यामुळे मी आज ह्या ठिकाणी खासदार झालो. आणि माझा नाही काही देणं आहे आपल्याला, माझा हातोहात प्रयत्न मी आतापर्यंत केला सगळ्या गोष्टीमध्ये. आता पीट लाईन एक छोटा विषय आहे माझ्या माहिती तुमच्यानुसार, तर हा मोठा खूप मोठा विषय आहे. याच्या अमाऊंट जरी 27 कोटी 70 लाख रुपये असेल तर पण याचा एक जे बंद दरवाजा होता त्याची बंद दरवाजा चावी उघडण्याचं मी काम ह्या ठिकाणी केलं. आज या ठिकाणी आपल्याला पीट लाईन नसल्यामुळं अनेक रेल्वे ह्याच्यावरून सुटतात, सोलापूरवरून सुटतात किंवा इतर ठिकाणी बिदरवरून सुटतात. अनेक माझ्या माहितीप्रमाणे पळवून इतर कोरडाली, पुणे म्हणून अशा ठिकाणी जी व्यवस्था आहे पीट लाईनची, ते पीट लाईन आपल्या लातूर सिटीमध्ये नसल्यामुळं, शहरामध्ये नसल्यामुळं अनेक रेल्वे मला सोडता येत नव्हत्या. त्यामुळं रेल्वे मागत असताना त्यामुळं रेल्वे मिळत नव्हत्या. तर आत्ता पीट लाईन मिळाल्यामुळं पीट लाईनचा मतलब हे आहे की इथं जी काय रेल्वे 2000 किलोमीटर, 3000 किलोमीटर, 1000-1200 किलोमीटर धावून येते आणि धावून आल्यानंतर गाडीला कुठं ना कुठं तरी मेंटेनन्स त्या गाडीचा झाला पाहिजे, ट्रॅक त्याला वेगळा सेपरेट पाहिजे, त्याला इंजिनिअरिंग ग्रुप वेगळा पाहिजे, त्या गाडीची स्वच्छता असेल, ऑइलिंग असेल, त्या गाडीची, ट्रेनची इंजिनमध्ये काही बिघाड झाला असेल तर त्याचे मरम्मत आल्यानंतर पूर्ण देखभाल या ठिकाणी, स्वच्छता या ठिकाणी, ग्रेसिंग असेल त्या मशीनचं, या ठिकाणी जे वेळ मिळतो त्या ठिकाणी त्याची व्यवस्था होणार आहे. त्यामुळं इथं पीट लाईनमुळं अनेक आता जी काही आपण ह्याच्यावरनं चालू केलेली आहे, तिरुपती रेल्वे चालू, आपण लातूर तिरुपती रेल्वे चालू केली, परंतु तिथं पीट लाईन नसल्यामुळं ती सोलापूरहून सुटते. आता ते पीट लाईन झाल्यानंतर ती रेल्वे आपल्या लातूर शहरातून सुटेल डायरेक्ट ह्याला तिरुपतीला. अजमेर ट्रेन असेल तिथून होणारी, भविष्यामध्ये अजमेर ट्रेन पण या ठिकाणी चालू होईल या पीट लाईनमुळं. तर पीट लाईनमुळे हे फायदे आपल्याला आहेत.